नमस्कार मित्रांनो, मी राधिका फराटे I A G Bharat प्रस्तुत शेतकरी कट्ट्यावर तुमचं मनापासून स्वागत करते. आजची शेती ही केवळ उत्पादनाची प्रक्रिया राहिलेली नाहीये, तर ती बाजाराची मागणी, पुरवठा आणि दरातील चढ उताराशी सुद्धा जोडली गेली आहे. त्यामुळे आजच्या शेतकऱ्याला काही गोष्टींची माहिती असणं खूप गरजेचं आहे. पहिला मुद्दा, बाजारभाव समजण्यासाठी डिजिटल साधनांचा वापर. ॲग मार्केट, ई नाम यांसारख्या डिजिटल ॲप्सचा वापर करून या बाजार दरांची माहिती मिळवता येते. दुसरा मुद्दा, स्थानिक व राष्ट्रीय दराशी तुलना. कोणत्या भागात कोणत्या पिकाला किती दर मिळतो याचा अभ्यास करायला हवा. तिसरा मुद्दा, साठवणूक क्षमता व थेट विक्रीचे पर्याय. बऱ्याचदा पीक तात्काळ विकण्याऐवजी योग्य संधीची, योग्य वेळेची वाट पाहणं आणि त्यासाठी साठवणुकीचे नवे नवे पर्याय शोधणं किंवा ग्राहकांशी थेट संपर्क साधून विक्री करणं हे दोन महत्त्वाचे मार्ग आहे. चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा, भाव ठरण्यामागचं गणित समजून घेणं. आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील, स्थानिक मागणी असेल किंवा उत्पादन खर्च असेल, या सगळ्या गोष्टींचा दर ठरवताना परिणाम होत असतो. त्यामुळे या गोष्टींचा बारकाईनं अभ्यास करायचा आहे, म्हणजे तुमचं उत्पादनही नक्कीच वाढू शकतं, कारण तुमचा नफाही वाढू शकतो. आणि मित्रांनो, शेतीत जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल ना, तर फक्त उत्पादन नाही करायचं बरं का, तर माहिती, निर्णय क्षमता आणि बाजार समज यांचा अभ्यास सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच आजच्या शेतकऱ्यानं फक्त उत्पादक नाही तर व्यावसायिक बनायला हवं. तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. I A G भारतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.